मित्रांनो, आता वाजलेले आहेत 11:30 आणि हॉटेलला आता जेवण चालूच झालेलं आहे आता, नाही का. आता गर्दी पण यायला सुरुवात होते. आणि हॉटेलचं लोकेशन पहा मित्रांनो, पेरणे फाटा रोड, समोर पोलीस चौकी आहे. पोलीस चौकीच्या समोरच आपलं हॉटेल आहे, हॉटेल जागरण. आणि हे पहा, पुणे नगर रोड एकदम, नाही का. आणि समोर पार्किंग पण आहे इथनं, हॉटेलला पार्किंग पण आहे भरपूर. आणि तुम्हाला आधी आता हे दाखवतो ॲम्बियन्स हॉटेलचं. बाल हे पाहता इकडे. हे पाहता, मस्त की चुलीवरती भाकरी चालल्या त्या सगळ्या इथे. इकडं फॅमिलीला बसण्यासाठी पण आहे ना एक हॉल आहे. आणि पहा, एकदम झाडं बिडं सगळं एकदम कसं आहे. कस्टमर चालूच आता झालेले आहे हळूहळू थोडा थोडा, जेव्हा आहे सगळं व्यवस्थित आहे. आणि भाकरी पूर्णपणे तव्यावरली आपली पूर्णपणे चुलीवरतीच आहे. हां. मित्रांनो, पहा गर्दी आता चालूच आहे कंटिन्यू. हे आपलं एक दुसरं किचन आहे की जिथं आपलं व्हेजची थाळी आपण देतो, म्हणजे आहे पूर्ण व्हेजचं पण स्वतंत्र आहे पूर्णपणे.
आम्ही या ठिकाणी पेरणे फाट्यावरती टोल नाक्याजवळ जागरण या हॉटेलवरती आलो होतो आणि इथं स्पेशल मटण थाळी सांगितली होती आम्ही. या ठिकाणी क्वालिटी एक नंबर आहे, पीसची क्वांटिटी पण जास्त आहे. या ठिकाणी तुम्हाला आणि सूप भेटेल, राईस भेटेल आणि बाकी भाकरी एकदम घरगुती पद्धतीने चुलीवरील गरम गरम भाकर भेटते. आणि तुम्ही पण एकदा अवश्य या, हॉटेल जागरण, पेरणे फाटा.
हॅलो, हे पहा, थाळ्या रेडी होत आहेत आता इकडे. हां, थांब थांब, त्यात नको तरी मारू. ह्यात रसा टाक थोडा तरीच्या. राहू दे, राहू दे, चल. ह्यात रसा टाक थोडा, चल दौलत, हलून रसा टाक विलास. हां, जाऊ ताळ्या, चल.
जाऊ चल, ऑर्डर जाऊ चल. पहिली एक थाळी जाऊ दे, ते टोपीवाले दादा आहे तिकडले नाही का, त्यांना एक थाळी जाऊ दे पहिली. चल, हे पहा मित्रांनो, थाळी बघा कशा आहेत. मित्रांनो, ही पहा आपली हॉटेल जागरणची स्पेशल रेग्युलर मटन थाळी अनलिमिटेड आहे. 240 रुपयाला अनलिमिटेड थाळी. याच्यामध्ये तुम्हाला तंदूर रोटी आणि बाजरीची भाकरी पण ऑप्शन आहे. आपण पहिले बाजरीची भाकरीच देत होतो, पण एक दोन दिवसात प्रतिसाद लोकांचा नाही का तंदूर रोटी पण मागायला लागली, त्याच्यामुळे तंदूर रोटी चालू केलेली. हे आपली 240 रुपयाला अनलिमिटेड थाळी. ह्याच्यामध्ये तुम्हाला बाजरीची भाकर आणि सूप आणि चिकन पूर्णपणे अनलिमिटेड भेटणार आहे. आणि ही आपली जागरणची चिकन थाळी आहे मित्रांनो. हिच्यामध्ये पण सेम कन्सेप्ट आहे, सूप, रस्सा, बाजरीची भाकरी, तुम्हाला ऑप्शनला तंदूर पण भेटणार रोटी. आणि हे सगळ्या गोष्टी अनलिमिटेड आहे. पीस सोडलं तर तुम्हाला सगळं इथं अनलिमिटेड मिळणार आहे. आणि मी ट्राय करून होतो. आता नेहमी तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असता यूट्यूबला, तुम्हाला माहीतच आहे. आणि आज हे आपण स्वतः हॉटेल चालू केलेलं आहे, हे तुम्हाला मी क्वालिटी सांगतो, नक्की तुम्ही पण एकदा ट्राय करा इथे येऊन. आणि कसं असतं, मटणाबरोबर जेवायचं म्हटलं तर ते एक वेगळं पद्धत शास्त्र असतं. बाजरीची भाकर चुरून घेतो पूर्ण, त्याच्यावरती हा रस्सा होतो. रस्सा पहा मित्रांनो कसा असतो ते. एक हड्डीचा पीस घेतो, असं मस्त चुरायचं, त्याच्यानंतर त्याच्यावर लिंबू पिळायचं पूर्ण. घ्या आता, मी पण आलो पाय आता. ओके, लिंबू पिळलेलं आहे, एक मस्तपैकी घास घेतो. हे पहा, एकदम परफेक्ट शिजलंय, सहज तोडलं तरी तुटतोय पीस. ओके, आणि ही जी भाजी हॉटेलची मटन थाळीची, ही भाजी पूर्ण वडीलच करतात सर्व. त्याच्या मी तुम्हाला खात्रीशीर सांगू शकतो की क्वालिटीमध्ये कुठली कॉम्प्रोमाइज केली जाणार नाही. आत्तापर्यंत मी लोकांना सांगतो क्वालिटी कशी आहे काय आहे, पण मी खात्रीशीर तुम्हाला सांगेल की क्वालिटीमध्ये कुठलाही बदल होणार नाही. केव्हाही जेवायला या. आणि जेवण पूर्ण अनलिमिटेड आहे. आणि सूप पहा मित्रांनो, एकदम परफेक्ट घट्ट आहे.
या ना बा, सूप पण एकदम आणि तुम्हाला सगळ्या गोष्टी अनलिमिटेड भेटणार आहे याच्यामध्ये. आणि नक्की एकदा ट्राय करा. आता आपण चिकन थाळी ट्राय ट्राय करून सांगतो मी तुम्हाला. म्हणून असं नाही तर कंटिन्यू तुम्हाला पण ह्याच पद्धतीने थाळी भेटणार आहे सगळी. हे पहा, याच्यात एक 4-5 पीस येतात. राईस पण अनलिमिटेड आहे, सूप पण अनलिमिटेड आहे. हे पहा थाळी पहा मित्रांनो, कशी दिसायला एकदम. आपण याच्यामध्ये थोडंसं तुम्हाला रस्सा मी ट्राय करून दाखवतो. हे पहा, आणि चिकनचे पण पीस पहा पूर्ण सहज एका बोटाने हे झालं तरी निघतात. खरंच एक नंबर आहे. आता तुम्हाला वाटत असेल की माझं हॉटेल आहे म्हणून मी सांगतो, पण तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आणि आळणी सूप हा अप्रतिम. आता राईस मी थोडंसं स्वतंत्र ट्राय करतो रश्श्यावर, मटणाच्या रश्श्यावर ट्राय करतो राईस. आणि राईस इंद्रायणी मित्रांनो, प्युअर इंद्रायणी राईस आहे. हे पहा कसं एकदम रश्श्यामध्ये मॅच होतोय पूर्णपणे. आणि याच्यावरती आपण एक मटणाचा पीस टाकू आणि खायला चालू करू. खरंच अप्रतिम आहे मित्रांनो. आपण एक 8 दिवसापूर्वी हॉटेल चालू केलं, हॉटेल जागरण नावाने, पेरणे फाटा पुणे नगर हायवेवरती. समोर पोलीस चौकी आहे, पोलीस चौकी समोरच बरोबर हॉटेल जागरण म्हणून आहे, जागरण मटन. इथे तुम्हाला 240 रुपयामध्ये अनलिमिटेड मटन थाळी देतोय, 190मध्ये अनलिमिटेड चिकन थाळी देतोय. तसं याच्याबरोबर तुम्हाला पाहिजे असेल मटन उकड, मटन फ्राय ह्या गोष्टी तुम्हाला भेटून जातील. आणि व्हेज थाळीसुद्धा आपली 180मध्ये अनलिमिटेड व्हेज थाळी. तुम्ही कधी या, जास्त जर असेल तुम्ही कोण ग्रुपने येत असेल, पार्टी बिर्टी असेल, नक्की एकदा कॉल करा. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला कॉल नंबर माझा आहे ना व्हिडिओमध्ये नक्की देतो एकदा, जरूर एकदा येऊन ट्राय करा. चला भेटूया आपण, जेवण करून घेतो. आपण ज्यावेळेस व्हिडिओ करतो त्यावेळेस अशोक दादा कॅमेऱ्याच्या मागे असतात. आता आपण आज विचारूया त्यांना आपल्या हॉटेलची चव कशी आहे काय.
एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी. आवर्जून यायचं जागरण हॉटेल.
आता तुम्ही याचं जो भात घेतला इंद्रायणी भात, कसा लागला तुम्हाला?
एकदम मऊ तुपट, गावरान तुपासारखा.
ओके चालतंय.
जवाब.
काय घेतलं होतं तुम्ही?
मटन थाळी.
काय व्यवस्थित?
एक नंबर.
जेवण कसं वाटलं तुम्हाला?
एक नंबर.
काय जेवणाबद्दल काय सांगता?
जेवणाबद्दल सांगायसारखं तुमचं उत्कृष्ट क्वालिटी चांगली आहे आणि एक नंबर जेवण आहे, त्यात काही विशेष नाही. आवर्जून आपल्याला भेट द्यायला येणार परत.
ओके. आणि फ्राय कसं वाटलं तुम्हाला? ओके, धन्यवाद. आता चालूच झालेलं आहे. आता दुपार असल्यामुळे थोडंसं शांत आहे क्राऊड. हा.